आता आपण आलो आहोत लोणी खुर्द येथे एक डेअरी आहे. सर्व शेतकरी इथं जमा झालेले आणि मतदारसंघामध्ये राहता मतदारसंघामध्ये आणि सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे काही कामं आहेत का, कुणाचं पारडं जड आहे, आपण विचारणार आहोत शेतकऱ्यांना. आता इथं डेअरीवर आलेत. नमस्ते काका.
नमस्कार.
कसं काय दुधाला भाव वगैरे आहे का?
दुधाला भाव आहे, पण अनुदान बाकी आहे ना आमच्या अजून.
अजून बाकी आहे अनुदान. बर, आता रा शिर्डी मतदारसंघात विखे पाटील आहे आणि मग कसं आहे, कामं कसे आहेत नामदार साहेबांची कामं आहेत का?
हा, नामदार स्वामी काम आहे ना.
काय काय काम आहे सांगता येतील?
चांगला विकास आहे.
बर, काय काय सांगा.
रस्ते वगैरे, पाणी आहे,
हा,
वीज आहे,
वीज तर आहेच आहे.
बर, अजून
तळे भरून दिले, रोड करून दिले, मुरुम टाकून
तळे भरून दिले,
हा, तेच रस्ते.
दिला. अशी कोणचीच गोष्ट राहिली नाही की त्यांनी ठेवली नाही अजून, सगळे झाली.
अच्छा,
शिवाय कारखान्याची कारखान्याकडून लिफ्टाची सोयसुद्धा केली केली ना. लिफ्टाची आज गेली वीस पंचवीस वर्षापासून लिफ्टामुळं लोणी खुर्द आणि एकदम याच्यात आलेलं आहे बुवा. काय कारखान्यामुळं लिफ्ट तयार झाली, लिफ्टामुळं शेती बागायत झाली लोणी खुर्दमधली. नाही तर लोणी खुर्दमध्ये एकदम कोरडवाहू शेती होती. हो, हां, कुसळ होते.
कुसळ उगायची तेव्हा इथं
आता
पहिले
पहिले आमच्याकडे कुसळ उगायची.
मी रिटायर शिक्षक आहे. म, पद्मभूषण अ, बाळासाहेब विखे पाटील अ, प्रवरा ग्रामीण शिक्षण छत्तीस वर्ष सर्व्हिस केली. मी रिटायर झालो आता दोन तीन महिने झाले. तर हे जे विरोधक म्हणतात दहशतवाद दहशतवाद, मी छत्तीस वर्ष सर्व्हिस केली तर आम्हाला इतकं प्रेमानं वागवलं छत्तीस वर्ष खासदार साहेबांनी, राधाकृष्ण विखे पाटलांनी आणि नंतर सुजयदादा, शालिनीताई विखे पाटील. कसल्या प्रकार तास नाही आम्हाला. मला माझा मुलगा बी मेकॅनिक इंजिनियर झाला त्यांच्यामुळं. तो आज पुण्याला सव्वा लाख पेमेंट आहे. मी आज रिटायर झालो, माझा बंगला झाला, माझा सगळं झालं, मी सगळं माझी फॅमिली व्यवस्थित सेटल झाली त्यांच्यामुळं. जवळ छत्तीस वर्ष मी सर्व्हिस केली, अजिबात नाही.
कुठली दहशत नाही,
पण विकास आता ह्या बा
विकास आहे का काका? विकास
शंभर टक्के विकास आहे.
बावीस हजार रुपये मला अनुदान मिळालं, कसलं विमेचं त्यांच्यामुळं. परत शेतीला ऊसाला बत्तीसशे रुपये भाव मिळाला. नगर जिल्ह्यामध्ये एक नंबर भाव मिळाला नगर जिल्ह्यामध्ये बत्तीसशे रुपये. पहिल्यांदा तीन मिळाला, दुसऱ्यांदा दोनशे मिळाला. नगर जिल्ह्यामध्ये एक नंबरचा भाव मिळाला.
तुम्हाला काय वाटतं काका, शिर्डी मतदारसंघात अं, विद्यमान आमदार विखे पाटलांचं काम आहे?
नाही, आता मी साई वीरभद्र दूध संकलन केंद्राचं बोलतो आहे. तर तुम्ही असा विचार प्रश्न विचारला तर इथं लोणी असो, राहता तालुक्यात असो, यांची दहशतीचा कुठलाही विषय येत नाही. विषय तो झाला. दुधाचा अनुदान लोकांचे जुलैचे तीन हप्ते आणि ऑगस्टचे दोन, असे पाच हप्ते आहे लोकांचे. आणि मागचे जे होते उन्हाळ्यामधले ते पण आलेले. आता त्याचा विचार जर केला तर यांनी संपूर्ण महाराष्ट्राला विम्याला इतके लोकांना पैसे मिळाले. महाविकास आघाडीने ती अडीच वर्ष होते, रुपये दिला तर नाही दिला दिला उलटे कोरोनाच्या काळामध्ये दुधाचं वाटोळ झालं, सतरा आणि सोळा रुपये लिटर दूध होतं, दूध रस्त्यावर फेकत होतो आम्ही कोरोनाच्या काळामध्ये. त्या टायमाला मुख्यमंत्री झोपेल होता, सगळेच घराच्या बाहेर निघत नव्हते. आता ये आता हे आले अडीच वर्षामध्ये विमे दिले, लोकांचे कर्जमाफी केली.
कोण कोण कोण?
आपलं भाजप सरकार राधाकृष्ण विखे पाटलांचं त्याच्यात जास्त मोलाचा वाटा आहे. विचारा काय विचारा तुम्हाला.
नाही नाही काम शिर्डी मतदारसंघात कोणते कोणते काम झाले?
शिर्डी मतदारसंघामध्ये सगळे ज्याचे जे रस्ते, लाईट असन, लोकांना डीपीचा प्रश्न असन, डीपीचा प्रश्न सोडवला, मुरमीकरण केलं, डांबरीकरण केलं, राहिलेलं तुमचं क हे केलं, बाकी काय कुठलंच राहिलं नाही. विषय होता फक्त कोणता, हे दूध अनुदानाचा.
आणि सगळ्यात महत्वाचं लाडकी बहीण योजनेचं, त्याच्याबद्दल
अहो ते लाडके बहीण तर फार सगळ्याला दिली, तिने काय असा विरोध नाही केला ही आमकी ही तमकी, तिने सरसकट दिल्या महिलांना. ते कोण द्यायचे कोण द्यायचे तिने काही त्याच्यात पाहिलं नाही, तिने समान याला लोकांना दिलं आहे. आणि त्याचा विचार जर केला लाडक्या बहिणी आज खूप आनंदित आहे. लोकांना दिवाळीच्या पिरियडमध्ये बायांना पैसे मिळाले, शेतकऱ्याला मिळाले, भरपूर पैसे मिळाले, दुधाचे पण अनुदानाचे मिळाले मागच्या वेळेस. परत सोयाबीनचा पा हेक्टरी पाच हजार रुपये दिले तिने अनुदान, सोयाबीन कापूस.
तुम्ही समाधानी आहात का विखे पाटलांवर?
नाही समाधानी म्हणण्यापेक्षा आम्ही एक खुशी एकदम, हां आम्ही खुशी एकदम आनंद. ते आम्हाला ते ना नाराज काही काम आहे. अहो एवढं दिलं मी होतो, अजून असा मंत्री होणे नाही मा महाराष्ट्रामध्ये. ज्या टायमाला कृषी मंत्री होते साहेब आमचे राधाकृष्ण विखे पाटील, त्या टायमाला त्यांनी डाळिंबाच्या झाडांना पाणी घालायला टँकरला पैसे दिले ते. तसे मंत्री होणे नाही महाराष्ट्रामध्ये, पुढे नाही होणार, मागं होणार नाही. तुम्हा बरं मला
आणि मला एक असं विचारायचं, किती लीडनी विखे पाटील किती लीडनी?
आमच्या म्हणणं आहे कमी कमी लाख सव्वा लाखाच्या पुढे द्यायला पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला,
सव्वा लाखाच्या पुढंच विखे पाटील सव एकदम एक नंबर.
तरुणांसाठी काही काम आहेत का?
त्यांचे कामं एकदम उत्कृष्ट आहे. त्यांनी तरु तरुणांना रोजगारही दिलेला आहे. आमच्या गावात रोजगार बी आहे, कुठल्याही प्रकारे दहशत नाही आहे आणि सगळं व्यवस्थित म्हणजे त्यांनी मुरुमीकरण केलं आहे, रस्ते दिलेले आहे, आरोग्य दिलेले आहे, आरोग्याची सेवा आहे, परत शिक्षणाची सेवा आहे. इथं मुलांना कुठं बाहेर जाण्याची गरज नाही. के जीपासून तर पी जीपर्यंत सर्व विद्यार्थी इथं घडले जातात आणि ते आज बाहेर मोठ्या उच्च पदावर आहे. जे की पोर आज आज लोणी खुर्द गावाचं, लोणी बुद्रुक गावाचं आहे, ह्या लोणी गावाचं त्यांनी नाव आज भविष्यात गाजवलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या इथं कुठे दहशत नाही आणि कुठल्याही प्रकारचं कुणालाही आम्ही त्रास देत नाही.
काय वाटतं काका, किती लीडने किती येतील?
लीडने कमीत कमी लाखाच्या पुढे तर लीड नाही येतील, लाखाच्या पुढे लीड नाही.
लाखात. आपल्याला काय वाटतं,
मला वाटतं आमचे जे विठ्ठल दैवत आहे आणि ते लाखाच्या पुढं निवडून येणार.
आपल्याला काय वाटतं किती लीड किती येईल?
साहेबांचं लीड कोणीच करू शकत नाही, इतके मतांनी निवडून येणार आहे ना. त्यांनी एवढे काम करेल, कामाला करेल ना.
भरपूर भरपूर लीडने येणार, भरपूर लीडने येणार आहे.
लाखाच्या पुढे जाणार ते लीडने, पुढे जाणार.
काय वाटतं साहेब चांगल्या मतांनी?
लाखाच्या पुढं.
आम आमचे चेअरमन ज्या बाबतीत बोलले का कोरोना काळात जे सरकार होतं त्यांनी दुधाच्या याच्यावर कोणताही कोणत्याही प्रकारचा अंकुश नव्हता.
दुधाच्या दुधाच्या बाबतीत शेतकरी समाधानी आहे?
आज लोक काही वेळेस बोलतात का आमचे मंत म्हणजे नामदार साहेब कृषी मंत्री, आपला दुग्ध विकास मंत्री असल्यामुळं का ते त्यांच्यावर आरोप करतात. हे विकासाच्या दृष्टीने नाही बोलत, हे फक्त हे फक्त एक विखे यांना विरोध कोणता, फक्त विखे. भाजप शिवसेना काही याच्याशी काही घेणं नाही, फक्त विखे. काय ज्यावेळेस कोरोना काळात तुम्ही चौदा पंधरा रुपये दूध दिले, आज साहेबांमुळे तुम्हाला पाच रुपये अनुदान, तीस रुपये तुमच्या दुधाला भाव भेटला.
तोच आपला काय
का असं काही नाही का त्यांनी कोणता प- पक्ष पाहिला का त्यांनी त्यांचे माणसं पाहिले त्यांना अनुदान दिलं, असं काही नाही आहे.
किती लीड किती येईल साहेबांना?
साहेबांना लाखाच्या पुढे लीड.
हॅलो,
आमचं तळं भरलं नव्हतं. दादांनी आम्हाला कारखान्याचं लिफ्ट चालू करून आमचे तळे भरून दिले. आमच्या एरीमध्ये पाणी नव्हतं, आता आम्ही हाताने घेतो. आम्हाला रस्ता दिला, लाईट फुकट दिली. हे सगळं कोणामुळं झालं? दादांमुळं, साहेबांमुळं. आम्ही त्यांना कसं काय विसरू?
आता हे निवडण्याचं कॅनल झालं ना, या चार
आता या तुम्ही लोणीमध्ये लोणीमध्ये कुठं
आता या निवडण्याचं नवीन कॅनल झाला ना, ते तळे आहे पण तळ्यांपर्यंत हे आता निवडण्याचं कॅनलचं पाणी आलं ना, पण हे ना आता तळ्या बिळ्यांपर्यंत चाऱ्या नव्हत्या. त्यांनी कारखान्यात जेसीबी दिली, पैप दिली, मग ते तळे भरले. ते तळे भरल्यामुळे ते पिंपरी पिंपरी क्षेत्रामध्ये आम्हाला तिकडे पाणी उतरलं. तेव्हा आता क- कुठंतरी आमच्या काहीतरी उभे नाही, तिकडे आमचे सगळे कुसळच उगत होते.
पिंपरी पिंपरी मधले शेतकरी आता संतुष्ट आहे का?
हा एकदम. आता तिकडे एकाच एक चारीला साठ लाख रुपये खर्च आला त्या मापरवाडीवरून तिथं चारी आले का, हा साठ सदुसष्ट लाख रुपये, पण त्या चारीच्या पुढे तीन तळे भरले गेले.
सदुसष्ट लाख सदुसष्ट लाख
मग तुम्ही एक करा,
आस्था गाव आस्था गावपर्यंत पाणी गेलं, आस्था गावपर्यंत
निमोन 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 नान्नज तुम्हाला ह्या भागामध्ये लोकांना फक्त पावसाच्या पाण्यावर त्यांची शेती आहे, त्यांना दुसरं पीक घेता येत नाही. म्हणजे जशी जर तुलना केली तशी जर तुलना केली.
आस्था गावपर्यंत पाणी गेलं, आस्था गावपर्यंत पाणी गेलं. हे मापोडी चारी झाली ना, त्या चारीचं पाणी आस्था गावपर्यंत गेलं. आमचं तर भरणारच नव्हतं, पण दादांनी इथून भरून घेतलं. कुठून? पाटावरून. पाट बंद झाला, त्यांनी पाट चालू करून दिला. काय काय पाणी त्यांच्या आमच्यासाठी एवढं. आणि आता काय आमच्या विहिरीत पाणी नव्हतं, मागच्या उन्हाळ्यात पाणी नव्हतं आम्हाला.
नाही लोणी खुर्दच नाही. आता आमचं क्षेत्र इकडे पिंप निळ पिंपरीला आहे, तिकडचे बी आहे ना सगळे, त्याला सगळ्यांना पाणी उतरलेले आता टोटल.
आता विहिरीतून सगळ्यांना पाणी पाणी कुठंच नाही असं नाही.
अख्ख्यांच्या जेवढ्या जमिनी पडीत होत्या त्या आल्या सगळ्या आता सगळे.
पाचशे सहाशे
आमच्याकडे पहिलं आहे ना लिफ्ट नव्हते ना, कुसळ होती.
पाचशे सहाशे कर्मचारी आहे
तिने लिफ्ट केल्यामुळे आमच्या बागेत झालं, तिथे ऊस आहे आमची.
बरं का, पाचशे सहाशे कर्मचारी आहे, एवढ्याला नोकरी दिलेले आहे युवक सगळे. आज लोणी खुर्द त्यांच्यामुळे सेटल आहे. बाहेर गावचे लोक आज तिथं.
आज लोणी लोणी खुर्द कमून वाढलं माहिती आहे का? साहेबांमुळे वाढलं, नाही तर आमची लोकसंख्या किती होती?
साहेबांमुळे वाढ
पाच हजार.
लोकसंख्या लोणी खुर्दमध्ये सगळ्यात जास्त
लोणी खुर्द जास्त आहे.
आणि विकास केला म्हणूनच लोक
लोणी खुर्दमध्ये लोकसंख्या.
लोक येतात ना, लोकांना
सामान्यपासून बार गोरगरिबापासून त्यांची मदत आहे, ते कधी भेदभाव करती नाही.
कोण हा कोणता आहे काय कसं काय.
तिने कुठं बुवा हे तळ विरोधकांचं एक या तळ्यात पाणी सोडायचं नाही असं नाही, तिने पाणी निमूनपर्यंत पाणी सोडले, तळ्यामध्ये पूर्ण तळे भरून घेतले. आता तळेगाव गट पाहिला काही वेळेस याचीच होता तरी तिने कसा भेदभाव केला नाही. तिने ते कोणतं असू ते गावातून पाणी पोचवलं, स्वतः येऊन खर्च केला, जेसीबी नेला, तिथं पाणी जात नव्हतं तिथं खोली घेऊन पाणी नेलं.
सांग ना.
आज महापरवाडी जवळ सत्तर लाख रुपये घालून तिथं तीन महिने काम चालू होतं पोकलँडना, तिथं पाणी नेऊन सोडलं, तिथून परत आस्था गावाला गेलं.
तो याच्यापेक्षा साहेबांपेक्षा पुढे कुणीच काम करू शकत नाही. हा फक्त विरोध म्हणून विरोध करायचा, बाकी याच्यापेक्षा काही नाही.
म्हणजे जे लोक आज बाहेरून इथं राहतात त्यांनाही नाही आहे. आणि
दडपशाही असते ते बाहेरचे लोक राहिले असते का? दडपशाही असते बाहेरचे लोक राहिले असते का? त्यांना किती संरक्षण इथं आहे कोणाला?
उलट लोणी खुर्दमध्ये राहायला लोक जादा येतात इथं.
तुम्ही कोणाला विचारा,
लोणी खुर्दमध्ये लोक राहायला म्हणजे वातावरण चांगलं आहे म्हणून लोणी खुर्दमध्ये लोक भांडण नाही काहीच नाही.
नाही काहीच नाही इथं. इथं आहे काय दहशत? हे दहशत आहे ना, बोगस प्रचार चालू आहे. दहशत कोणालाच नाही. बाहेरचे लोक इथं राहिलाय, किती संरक्षण त्यांना विचारा तुम्ही. संरक्षण सगळ्यांनाच आहे ना.
एक मिनिट, आता तुम्ही तर म्हणता दहशत दहशत यांची दहशत. आज तुम्ही संगमनेर पहा ना, आज अं, स्त्रियांची काय हाल चालू आहे चौकामध्ये येऊन अं, काहीतरी लोक करत्या. हा.
झोपडपट्टीमध्ये सिमेंट रोड झाले, याच्यावर काय पाहिजे आता? हा, याच्यावर काय पाहिजे? हा, या- याच्यावर ओळखू ना तुम्ही. हा, झोपडपट्टी सिमेंट रोड झाली, याच्यावर काय पाहिजे आता? त्याच्या बोलायचा विषय नाही ना. हा ना, झोपडपट्टीमध्ये सिमेंट रोड झाले, विषय बोलायचं राहिलाच नाही काही. हा, लाखाच्या पुढे, लाखाच्या पुढे. हा हा.
धन्यवाद. अशा पद्धतीने लोणी खुर्दच्या जे शेतकरी आहेत त्यांच्या का प्रतिक्रिया आहे.